मिरजेत अवैध जनावरांच्या हाडांची वाहतूक करणारा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरजेतील शास्त्री चौक येथे पकडलाय. गाडीतून जनावरांची हाडे वाहतूक करत असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना मिळाली. कार्यकर्त्यांनी मिरजेतील शास्त्री चौक येथे गाडी पकडली व मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात गाडी दिली. सदरची गाडी कर्नाटकमधील KA 32 D 3932 Ashok लेलंडमध्ये जनावरांची हाडे आणि मांस अवैधरित्या वाहतूक करत असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांना मिळाली. कार्यकर्त्यांनी सदरची गाडी अडवली. गाडी अडविताना या गाडीतील चालक पळून गेलाय. गाडीत दुर्गंधीयुक्त जनावरांची हाडे आढळून आले. या घटनेवेळी मिरज शहर पोलीस ठाण्यात गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी केली होती. आठवड्यात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गायीची वासरे आणि आता शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जनावरांच्या हाडांची वाहतूक सापडल्याने एकच खळबळ उडाले. सदर घटनेबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रात्री साधारण एक 10:30च्या सुमारास मिरजेतून कर्नाटक पासिंग असलेली एक गाडी जनावरांची हाडे घेऊन जात असताना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांना निदर्शनास आली. त्यानंतर त्या गाडीवाल्याला कार्यकर्त्यांनी अडवून विचारलं की हे काय आहे, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर गाडीचा ड्रायव्हर आणि हे लोक गाडी टाकून पळून गेले. फक्त गाडीचा क्लीनर <clears throat> ताब्यात मिळालेला आहे. आणि आता पोलीस तपासात असं निष्पन्न होते की कोल्हापूर आणि ईश्वरपूर या परिसरातून त्यानं कुठं कुठं जनावरं कापतात, तिथून ह्या मोठ्या जनावरांची हाडं आहे ते निदर्शनास आलेलं आहे. मग ती हाडं गाईची आहेत, बैलाची आहेत, त्याची शहानिशा फॉरेन्सिक लॅबला पाठवून या सगळ्या गोष्टी शहानिशा करून आता गुन्हा दाखल होत आहेच. ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्ट आणि बाकीच्या मोठ्या जनावरांची कत्तल करणे या सगळ्या विषयाला अनुसरून आता पोलिसांनी मिरज शहर पोलीस स्टेशननं कारवाई करण्यासाठी आता सुरू केलेलं आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
श्री धर्मवीर
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत
भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
की जय.